श्री स्वामी समर्थ. मी गायत्री, ज्ञानगंगा आध्यात्म आणि संस्कृती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल, आपल्या सणांबद्दल, व्रतांबद्दल माहिती व्हावी हा आमच्या चॅनलचा उद्देश आहे. आज आपण अशाच एका सणाबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर आपले प्रत्येक सण आपल्याला काही ना काही शिकवण घेऊन येत असतात. आपल्या सनातन हिंदू संस्कृतीत आपण निसर्ग, प्राणी, वृक्ष या सर्वांचे आभार मानण्यासाठी सण साजरे करतो. आपली संस्कृतीच आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायला शिकवते. आज आपण अशाच एका सुंदर, शांत पण अर्थपूर्ण सणाबद्दल बोलणार आहोत. तो म्हणजे दीप अमावस्या. पवित्र श्रावण मासाची सुरुवातच दीप प्रज्वलित करून करावी असा यामागचा उद्देश असावा. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दिवसाबद्दल समाजामध्ये बरेच गैरसमज, अंधश्रद्धा आहेत. आपण या सर्वांबद्दल जाणून घेऊन अज्ञानरूपी अंधकार दीप अमावस्येला दूर करून घेऊयात. सुरुवातीला आपण हे जाणून घेऊया की दीप अमावस्या ही कधी आहे. आषाढ अमावस्या ही 23 जुलैला उत्तर रात्री 2:30 लागणार असून ती 24 जुलैला रात्री 12:40 समाप्त होणार आहे. म्हणजेच दीप अमावस्या ही आपल्याला 24 जुलै रोजी साजरी करायची आहे आणि त्या दिवशी दीपपूजन करायचे आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहोत की पूजा कशी करायची, काय करायची, नैवेद्याला काय करायचे, या सर्व माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण आमचे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जवळ घे मोबाईल. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आपले दैनंदिन कर्म उरकवावी, घर अंगण स्वच्छ झाडावे, रांगोळी काढावी, देवपूजा करावी. त्यानंतर घरामध्ये असतील नसतील तेवढे सर्व दिवे घ्यावे, ते धुवावे, स्वच्छ करावे. त्यानंतर ते एका पाटावर किंवा चौरंगावरती मांडावे व सर्वांची पंचोपचार पूजा करावी. त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू व्हावे, फूल व्हावे, धूप दाखवावा, नैवेद्य दाखवावा व आपल्या सर्वांच्या व घरातील सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. तसेच आपण हे दीपपूजन करत असताना शुभंकरोती म्हणावे किंवा आपल्याला जे काही स्तोत्र येत असेल ते म्हणावे. आपल्या घरामध्ये जर काही लहान मुलं असतील त्यांना या दिवशी संध्याकाळी कणकेच्या दिव्याने औक्षण करावे. मग मुलगा किंवा मुलगी असा भेद यामध्ये करू नये, कारण दोघेही असले तरी ते आपला वंश वाढवणारेच आहेत अशी मनामध्ये धारणा करून आपण त्यांचं औक्षण करावे. तसेच या दिवशी संध्याकाळी दीप अमावस्येला पितरांसाठी घराच्या दक्षिण दिशेला कणकेचा दिवाही ठेवावा.
दिव्याला सूर्य आणि अग्नीचे स्वरूप मानले जाते. हिंदू संस्कृतीत दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील दुःख, दारिद्र्य दूर व्हावे, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि ज्ञानाचा प्रकाश आयुष्यात पडावा अशी प्रार्थना करून दीपपूजन करावे. दिव्याच्या अमावस्येची कहाणी वाचावी. जर तुमच्याकडे कहाणी नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती बघून तुम्ही वाचू शकता. तर आता आपण हे जाणून घेऊया की या दिवशी दिव्यांना कसला नैवेद्य दाखवतात. या दिवशी दिव्यांच्या पूजेसाठी विशेष असा नैवेद्य असतो, तो म्हणजे खीरपुरी आणि उकडलेल्या गोड कणकेच्या दिव्यांचा. आपल्या भागामध्ये या दिवशी काय करतात आणि कसा हा सण साजरा करतात हे जरूर सांगावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.